शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तुरीचा बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आहे तेहतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार नऊशे वीस रुपये, कमीत कमी दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम, आवक आहे दोनशे पंधरा क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे पन्नास रुपये, कमीत कमी दर दहा हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती या ठिकाणी लातूर, आवक आहे सोळाशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे एक रुपये, कमीत कमी दर दहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती, आवक आहे एक हजार पन्नास क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये. त्यानंतर अमरावती, आवक आहे एक हजार तीनशे तीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा अकरा हजार सातशे रुपये, कमीत कमी दर अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर चिखली, आवक आहे एकशे सोळा क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, आवक आहे शहाऐंशी क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे रुपये, कमीत कमी दर दहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर अक दहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजानी, आवक आहे छत्तीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा अकरा हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार तीनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावात दबाव बघायला मिळत आहे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.
Audio Jungle.